Odisha येथील भुवनेश्वर येथील कलिंगा इन्स्टिट्यूट ऑफ इंडस्ट्रियल टेक्नॉलॉजीमध्ये बीटेकच्या तिसऱ्या वर्षात शिकणाऱ्या नेपाळच्या प्रकृती लामसाल हिने संस्थेच्या वसतिगृहात म्हणजेच हॉस्टेलमध्ये 2 दिवसांपूर्वी आत्महत्या केली. यानंतर आंदोलन करणाऱ्या नेपाळी विद्यार्थ्यांनी वसतिगृहाबाहेर त्यांना काढण्याची घटना घडली होती. आता या संदर्भात नेपाळच्या शिक्षण मंत्रालयाने निवेदन प्रसिद्ध केलंय. नमस्कार, मी साक्षी पांचाळ आणि तुम्ही पाहताय न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट. तर घडलं काय, तर या घटनेनंतर पोलिसांनी विद्यापीठातील 3 अधिकारी आणि 2 सुरक्षा रक्षकांना अटक केली आहे. आत्महत्येनंतर आंदोलन करणाऱ्या नेपाळी विद्यार्थ्यांशी गैरवर्तन आणि मारहाण केल्याचा आरोप या 5 जणांवर झाला. तर या घटनेमुळे विद्यार्थ्यांमध्ये असंतोष पसरलाय. नेपाळमधील विद्यार्थ्यांनी या घटनेचा जोरदार निषेध व्यक्त केलाय. विद्यापीठाच्या प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी देखील केली होती. Odisha सरकारने या आत्महत्येच्या कारणांची चौकशी करण्यासाठी एक फॅक्ट फाइंडिंग कमिटी स्थापन केली आहे. तर ही समिती करणार काय, तर ही समिती महाविद्यालयाच्या अधिकाऱ्यांची कथित मनमानी, नेपाळी विद्यार्थ्यांना कॅम्पस खाली करण्याची नोटीस देण्याची कारणं आणि घटनेच्या इतर पैलूंची चौकशी करणार आहे. या समितीच्या अहवालानंतर या प्रकरणात आणखी नवीन खुलासे होण्याची शक्यता आहे. विद्यापीठाच्या कृतींची मोठ्या प्रमाणात निंदा होताना दिसतीये. अनेकांनी कायदेशीर विद्यार्थ्यांना कॅम्पसमधून काढून टाकण्याच्या आधारावर प्रश्न सुद्धा उपस्थित केलेत. या घटनेमुळे राजनैतिक तणावही निर्माण झालाय. नेपाळचे पंतप्रधान KP Sharma Oli यांनी हस्तक्षेप केलाय. तर नवी दिल्लीतील नेपाळी दूतावासाने प्रभावित विद्यार्थ्यांना समुपदेशन करण्यासाठी अधिकाऱ्यांना पाठवलंय. नाट्यमय युटर्नमध्ये KIT अधिकाऱ्यांनी नेपाळी विद्यार्थ्यांना कॅम्पसमध्ये परतण्यास सांगितलं तर आहे खरं, सामान्य शैक्षणिक क्रियाकलाप पुन्हा सुरू करण्याचं आश्वासन सुद्धा दिलंय. मात्र या घटनेमुळे KIIT विद्यापीठाच्या प्रशासनावर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहेत. विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबत आणि त्यांच्या समस्या सोडवण्याबाबत विद्यापीठ प्रशासन किती गंभीर आहे हाच एक मोठा प्रश्न आता आपल्या सर्वांसमोर आहे. आणि या दरम्यान Odisha तील घटनेच्या मुद्द्यावर नेपाळच्या संसदेत सुद्धा मंगळवारी चर्चा झाली होती. मृत्युमुखी पडलेल्या घटनेची गंभीरपणे चौकशी करण्यासाठी राजनैतिक पातळीवर प्रयत्न करण्याचे आणि KIIT शिकणाऱ्या नेपाळी विद्यार्थ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी राजनैतिक पातळीवर पावलं उचलण्याच्या सूचना या चर्चेत झाल्या होत्या. आता या संपूर्ण प्रकरणानंतर पुढे काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास या विषयामध्ये इथेच थांबूयात. पाहत रहा NewsUncut.